श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार सर्वांना, आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घटस्थापना केलेली आहे. तसेच सर्वजण आपापल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या कुलदेवतेची सेवा करतच आहात. त्यामध्ये घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्यापूजन, देवीची तळी भरणे या सर्व सेवा महत्त्वाच्या आहेतच, पण याहीपेक्षा महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पारायण करणे होय. आपली कुलदेवी कोणतीही असो, पण दुर्गा सप्तशती पाठ करणे आवश्यक आहे. आता आपण जाणून घेणार आहोत दुर्गा सप्तशती पाठ कोणी, कधी आणि कसा करावा. दुर्गा सप्तशती, ज्याला चंडीपाठ असेही म्हणतात, ही देवी दुर्गेच्या सातशे श्लोकांचा संग्रह आहे. या श्लोकामध्ये देवीचे नऊ रूप, त्यांचे महत्त्व आणि असुरावर विजय यांची कथा सांगितलेली आहे. तसेच दुर्गा सप्तशती हे मार्कंडेय पुराणातील एक पवित्र ग्रंथ आहे, ज्याला तेरा अध्यायामध्ये विभागले गेले आहे. आता हा पाठ कुणी करावा? तर हा पाठ कोणतीही व्यक्ती करू शकते. प्रत्येक स्त्री, पुरुष, कुमारिका, विधवा स्त्री देखील हा पाठ करू शकते. दुर्गा सप्तशती पाठ ही आई भगवतीची सेवा आहे, म्हणजेच आपल्या आईची सेवा आहे. त्यामुळे हा पाठ कोणीही करू शकतो. हा पाठ कधी करावा? तर हा पाठ दिवसभरात कधीही करू शकता. जेव्हा मन शांत असेल तेव्हा पठण करणे योग्य आहे. हा पाठ नवरात्रात करणे उत्तम असते. हा पाठ घटासमोर बसून करावा. त्यानंतर हा पाठ कसा करावा? तर हा पाठ पूर्वाभिमुख बसून करावा. ग्रंथ ठेवण्यासाठी पाठ असावा. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. पाठ करताना कोणाशी बोलू नये. पाठ जास्त मोठ्याने करू नये. स्वतःला ऐकू येईल अशा आवाजात करावा. पाठ वाचन चालू असताना उठू नये. एका बैठकीत पाठ करावा. या ग्रंथाचे चौदा पाठ वाचन केल्यास नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. नवचंडी करायला तीन दिवसाचा कालावधी लागतो. त्याचा खर्च पन्नास हजार रुपये लागतो. पण जर तुमच्या घरात दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल आणि तुम्ही त्याचे चौदा पाठ वाचन केले तर तुम्हाला नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. आणि जर चौदा पाठ शक्य नसेल तर तुम्ही एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा असे विषम संख्येत पाठ करू शकता. हा पाठ संकल्प करूनच करावा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पाठ करताना एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे करावा. त्यानंतर स्वामी स्तवन घ्यावे. स्वामी स्तवनाचा व्हिडिओ हा देखील चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यानंतर अथ देव्या कवचम, अथ अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सूक्तम म्हणून एक ते तेरा अध्याय वाचायला सुरुवात करावी. पाठ संपल्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकुत्रिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापराध, क्षमापन स्तोत्र म्हणावे. या पद्धतीने वाचन पूर्ण झाले म्हणजे एक पाठ पूर्ण होतो. दुर्गा सप्तशती पाठाचे फायदे खूप आहेत. यातून मन शांत होते, घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकते, आरोग्य चांगले राहते आणि अडचणीवर विजय मिळवता येतो. हा पाठ फक्त धार्मिक अनुष्ठान नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास आणि शांती आणण्याचा मार्ग आहे. नवरात्रीत या पाठाचा लाभ घ्या आणि देवीच्या कृपेने आपले जीवन उजळवा. धन्यवाद. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. शक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.